गुरुवारच्या रात्री महामार्गालगत असलेल्या टार्जन डान्सबारवर काशीमीरा पोलिसांनी मोठी धाड टाकली. या कारवाईत पोलिसांनी बारच्या आत बनवलेल्या दोन गुप्त केव्हेटीचा पर्दाफाश करून त्यामधून पाच बारबालांची सुटका केली. याशिवाय बारमध्ये काम करणाऱ्या एकूण बारा बारबालांचीही पोलिसांनी मुक्तता केली आहे. तसेच बार मालक, मॅनेजर, वेटर आदींसह एकूण एकवीस जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. यात ठाणे न्यायालयाने एकोणीस जणांना जामीन दिला असून बारचे दोन मालक आणि एका मॅनेजरसह तिघांना सात तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. बार माफियाने पोलिसांच्या नजरेआड करण्यासाठी बारच्या आतमध्ये दोन गुप्त कॅव्हिटी तयार केल्या होत्या. एका कॅव्हिटीचा दरवाजा काचेमागे लपवण्यात आला होता. आत गेल्यावर आतून लॉक केल्यास बाहेरून उघडणे अशक्यप्राय होते. दुसऱ्या गुप्त दरवाजासाठी इलेक्ट्रिक बोर्डवर तीन पिनचा प्लग लावावा लागायचा आणि त्याच्या बाजूचं बटन ऑन केल्यानंतर गुप्त दरवाजावर जोरदार लाथ मारल्यावरच तो उघडायचा. अशी भन्नाट गुंतागुंतीची यंत्रणा बसवून बार मालक आणि मॅनेजर बार बालांना लपवत असत. पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र कांबळे यांना मिळालेल्या खात्रीशीर माहितीद्वारे ही कारवाई करण्यात आली. रेड दरम्यान पोलिसांनी या गुप्त कॅव्हिटी शोधून काढत त्यातील मुलींची सुटका केली. या धाडीत पोलिसांनी बार मालक, मॅनेजर, वेटर आदींसह एकूण एकवीस जणांवर गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली. तर यात न्यायालयाने एकोणीस जणांना जामीन दिला असून बारचे दोन मालक आणि एका मॅनेजरसह तिघांना सात तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या कारवाईमुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली असून पोलिसांनी अशा अवैध बार माफियांवर कठोर कारवाईचा इशारा दिला आहे.